नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अस्सलाम वालेकुम, आदाब, नमस्कार. मी शेख रजा, राष्ट्रवादी अ, काँग्रेस किसान सभा माजी जिल्हाध्यक्ष. मी पाच सहा दिवस दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस किसान सभा जिल्हाध्यक्ष शरद पवार गटाचा राजीनामा दिला. तेव्हापासून मला सारखे का माझ्या समर्थकाचे, कार्यकर्त्याचे फोन चालू की बाबा तिथून पुढे आपला काय निर्णय घेता. मी वीस वर्ष मी वीस वर्ष वीस वर्षापासून समाजसेवा, राजकारण करतो. त्यामुळे मा त्यामुळे माझा दांडगा दांडगा जनसंपर्क आहे. मला तालुक्यात, मला शहरामधून, खेड्यातून, ग्रामीण भागातून सारखे फोन येत आहे. त्यामुळे मी माझ्या समर्थकासह बदनापूर विधानसभामध्ये नारायण कुचे साहेब यांना जाहीर पाठिंबा देतो व घनसावंगी विधानसभामध्ये डॉक्टर हिकमतदादा उढाण यांना माझ्या समर्थकासह जाहीर पाठिंबा देतो.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.